करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर चांगली वेळ असू दे किंवा वाईट वेळ आली तरी चालेल, परंतु इमानदारी अजिबात सोडू नका. प्रत्यक्ष आपण जर पाहायला गेलो ना, दिवस प्रत्येकाचे बदलत असतात, परंतु या पृथ्वीतलावर आपण जन्माला आलो तरी स्वतःचं राज्य हे स्वतःला मिळवावं लागत असतं. कारण या जगात नुसतं बोलून महत्त्वाचं नाही आहे. कारण का भाग दिलेला आहे, प्रत्येकावर वेळ येते. अशी कोणतीही व्यक्ती नाही आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या पृथ्वीतलावर जर आपण विचारायला गेलो ना कोणालाही, बघा आपले घरचे असो किंवा बाहेरचे असो, नातेवाईक असो किंवा मित्रमंडळी असो, त्यांना एकच प्रश्न विचारावा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सुखी आहात का? कारण का वेळेनुसार परिस्थितीनुसार आपल्यालाच बदलावं लागतं. कारण बघा, अनेक प्रकारचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. घरातून एकदा बाहेर पडलो की अनेक रस्ते आपल्याला पाहायला मिळतात, परंतु रस्ता चुकणं चुकीचं नाही आहे. मात्र आपण रस्ता चुकत आहोत, रस्ता माहीत असूनही त्या रस्त्यावरून आपण चाललोय, हे चुकीचं आहे. एखाद्या वेळी आपण जातो, बघा कोणी आपल्याला काही काम सांगितलं किंवा कोणाच्या घरी जायचं म्हटलं तर आपल्याला त्यांचा पत्ता माहीत नसतं की कोणत्या रस्त्याने आपल्याला तिथे जाता येईल, खरंच आपल्याला माहीत नाही आहे. परंतु बघा, प्रत्यक्षात जर भाग आपण नीट ऐकून जर घेतला ना तर खरंच सामर्थ्य आहे हो. आणि रस्ता जर माहीत असूनही जर आपण चुकीच्या मार्गाने जात असू तर शेवटी अडथळे, संकट, प्रसंग उद्भवणारच.
आपल्या सवयी चुकीच्या आहेत हे माहीत असूनही त्या पुन्हा पुन्हा करत राहणं हे चुकीचं आहे. आपली सवय बघा, आपल्याला माहीत आहे की या रस्त्याने गेलो की अडचणी संकटे येणार आहे, आता आपल्याला माहीत आहे, तरी समर्थ म्हणाले पुन्हा पुन्हा त्याच रस्त्याने आपण जात असतो. हा चुकीचा मार्ग आहे, बरोबर की नाही? या जीवनात काहीही शिल्लक राहणार नाही आहे, कारण आपण घेऊन तर काही जाणार आहोत का? नाही. आपला दिवस जसा उत्तमाचा आहे ना, तसंच आपला देहसुद्धा उत्तमाचा असणं आवश्यक आहे. कारण का, आपल्यालासुद्धा या जगामध्ये मान सन्मान आणि आनंद प्राप्त झाला पाहिजे. कारण इमानदारी आता पाहायला मिळत नाही आहे. इमानदारीचं महत्त्व, आपलं वागणं कसं आहे, बोलताना आपण स्पष्टपणे बोलत असतो, परंतु स्पष्टपणे नकार देता येत नाही ना. आता कोणी एखादा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर आपण डायरेक्टली देत नाही आहे, त्यांना आपण सांगतो विचार करून आम्ही सांगू, बरोबर की नाही? आता स्पष्टपणे जर आपण नकार दिला तर रिलेशन तुटलं जातं, बरोबर की नाही? एवढं मात्र निश्चित. तेव्हा गप्प बसणं, वेळ लावणं, जमिनीकडे बघत राहणं, बघा प्रत्यक्षात आपण असं करत असतो ना, किंवा दुसऱ्याशी बोलत असताना विषय वेगळा बदलणं, अशा रीतीने आपण काय केला जातो, मन बदलण्याचा प्रयत्न करत असतो. हीच ती लक्षणं आहेत. परंतु आपण प्रत्येक गोष्टीतून शिकलं पाहिजे की समोरची व्यक्ती काय बोलत आहे, त्यांना उत्तर काय देता येईल, हे जर आपण पाहिलं तर नक्कीच आपल्याला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देता येईल. तसं पाहिलं तर आयुष्य सहज आणि सुंदर आहे हो. आपण पाहायला गेलो तर त्याच अपेक्षेने गुंतागुंतीचं करून ठेवत असतो. रस्ते उत्तमच आहेत, परंतु आपण काय करत असतो बघा, ज्याप्रमाणे गुंतागुंती, आपल्याला एखादा दोरा असतो बघा, तो दोरा उत्तम प्रकारे त्या रीलला असतो, त्यावेळी उत्तमाचा वाटतो, परंतु तो रीलमधून जेव्हा आपण बघा तो दोरा बाजूला काढतो आणि पुन्हा रीलला जेव्हा गुंडाळायला जातो ना, तेव्हा त्याला गाठी असतात, बरोबर की नाही? गाठी बसतात की नाही? इकडे तिकडे जर विस्कटलं की अस्ताव्यस्त होतो. मग आपण विचार करतो, अरे रीलला होता तो बरा होता. मग आयुष्य सुंदर आणि सहजपणे कसं जगायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आयुष्यात ज्या काही अडचणी येत असतात त्या फक्त जगणं शिकवायला येत असतात. जगायचं कसं? लोक बघा, ज्यावेळी आपल्यावर संकट येईल, अडचणी येतील, तेव्हा लोक दूर होतील, परंतु इमानदारीने आपण पुन्हा जगायला शिकलं पाहिजे. असा एखादा प्रसंग उद्भवला की जगणं सोडून द्यायचं नाही ना. परिस्थिती आली, बघा एखादी वाईट परिस्थिती आली तर त्या वाईट परिस्थितीवर सुद्धा मात करणं आणि मात करून बघा पुन्हा नव्याने उभं राहणं, यातच खरं सामर्थ्य आहे ना. मग ज्या वेळेला आपण पाहायचो की आयुष्यातील काही अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा माणूस त्याच नशिबाची साक्ष आणि त्याच नशिबाला दोष देत बसत असतो. अपेक्षा का पूर्ण होत नाही? कारण त्या अपेक्षा आपल्या आवडीनिवडीच्या नसतात. आपल्याला अपेक्षा आपण लोकांकडून करत असतो की नाही, परंतु लोकांनी जर पूर्ण केल्या नाही तर तो माणूससुद्धा आपल्यापासून दुरावतो. मग विचार जर केला की इच्छापूर्ती झाली म्हणजे आपल्या देहाला चांगलं वाटतं. या जगात सर्वात सोपी आणि निरुपयोगी गोष्ट म्हणजे चिंता करणं. अहो, चिंता आपण प्रत्येक गोष्टीत करत असतो. इच्छा पूर्ण झाली पाहिजे. इच्छेसाठी कुठलाही मनुष्य कुठल्याही थराला जात असतो, परंतु जर ती इच्छा पूर्ण झाली नाही ना, बघा त्या देहाकडे प्रत्यक्षपणे स्वतःहून पहा, बरोबर की नाही? म्हणून श्रमातून जे आपल्याला फळ मिळतं ना, ते सर्व प्रकारच्या सुखात अत्यंत मधुर असतं, गोड असतं. का सांगितलं समर्थांनी एवढ्याला प्रत्यक्षात आपल्याला भाग का दिलेला आहे की आता श्रवण केली याचे फळ क्रिया पालटे तात्काळ.
आपण चिंता करायची नाही आहे, चिंतेसाठी आपला ध्येय नाही आहे. जे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. जसं आपण बघा शाळेमध्ये एखादी परीक्षा असायची, त्यामध्ये आपण अभ्यास करायचो ना, बरोबर की नाही? आणि त्या अभ्यास ज्या प्रकारे आपण अभ्यास करायचो त्या अभ्यासाद्वारे बघा प्रत्यक्षात जे प्रश्न विचारायचे त्या प्रश्नांची आपण उत्तरं द्यायचो की नाही. म्हणून समस्या ही कापसाने भरलेल्या पोत्यासारखी असते. जे फक्त पोत्याकडे बघत असतात त्यांना ती जड वाटते, बरोबर की नाही? पण त्यांना ते हाताळतात त्यांनाच ते वास्तवता कळून येत असते की बाबा किती ओझं आहे, कसं न्यायचं आहे, याचा विचार जर आपण केला तर नक्कीच आपल्याला त्याचं काय होईल, गांभीर्य समजून येईल. म्हणून विचार करा, समर्थ म्हणाले. आता या प्रकारे आपण जर पाहिलं, विचाराने मनुष्यदेह खचला जातो एवढं तर नक्कीच आहे, परंतु चांगल्या काळात हात धरणं म्हणजे मैत्री नव्हे, तर वाईट काळात हात न सोडणे म्हणजे खरी मैत्री. आता आपले मित्र आणि आपल्या मैत्रिणी पाहायचे, आपले नातेवाईक पाहायचे की खरंच चांगल्या काळामध्ये आपले हात धरतात की वाईट काळामध्ये आपले हात सोडतात. विचार करा. जर चांगल्या काळात हात धरलं म्हणजे मैत्री नाही आहे, परंतु आपण वाईट काळामध्ये हात न सोडणे, बघा त्यावेळी ते आपले हात घट्ट धरून ठेवतात की बाबा या मार्गाला जाता कामा नये, ही खरी मैत्री आहे. म्हणून विचार करा, का भाग द्यावा लागला? किती वाईट वेळ आली तरी इमानदारी अजिबात सोडू नका. पुन्हा सांगितलं, कारण धन आलं तर प्रत्यक्ष नीती सोडू नका. कितीही पैसा असू दे, आपल्यामध्ये स्वार्थीपणा नसू, कधीही नसू दे. बघा, अधिकार आला तर गैरवापर करू नका आणि क्रोध आला तर अपशब्द बोलू नका. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळी जबाबदारी घेणं गरजेचं आहे.
साधेपणा हे सर्वात शेवटचं सौंदर्य आहे. ज्यावेळी मनुष्यदेह समोरून येत असताना आपण पाहतो त्यावेळी मनुष्यदेह आपल्याला दिसत असतो, परंतु त्याचा स्वभाव आपल्याला माहीत नसतं. त्याचं बोलणं कसं आहे, वागणं कसं आहे हे आपल्याला तेव्हाच कळतं जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून बोलली जाते. एखादा राग कसा व्यक्त करते, बरोबर की नाही? आपण विचार करतो, अरे याच्या चेहऱ्यावरून ना हा खूप शांत वाटतो, परंतु शांत नसतो तो देह, बरोबर की नाही? मग काही लोक म्हणणारे सुद्धा आहेत की जी व्यक्ती शांत असते ती व्यक्ती खूप रागीट असते, आणि जी व्यक्ती बघा क्रोध व्यक्त करते ती मनाने शांत असते. असं का? मग आता आपणच पाहायचं की आपण कसे आहोत, बरोबर की नाही? मग प्रत्येक वेळेला कोणालाही दोष देत बसायचा नाही आहे. येऊ दे ना, आपल्या आयुष्यामध्ये चांगली वेळ येऊ दे किंवा वाईट वेळ येऊ दे, परंतु आपले मित्र पण, आपले नातेवाईक केव्हा आपली साथ सोडतायत हे पाहायचं आहे. कारण त्यावेळी पैसा असणं नसणं महत्त्वाचं नाही आहे. असणं आणि नसणं दोन्ही ठीक आहे, पण असून नसणं हे खूप वाईट आहे ना. मग आपण काय विचार करू, माझ्याकडे पैसा आहे पण मनुष्यदेह नाही कोणी, मग उपयोग काय? परंतु पैसा नाही आहेत परंतु मनुष्यदेह आहेत, तरीसुद्धा लोक काय म्हणतील, पैसा पाहिजे होता. मग विचार करा, त्या इमानदारी अजिबात सोडायची नाही आहे. जे काय मिळेल ना, बघा, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी चटणी भाकरी खाऊन दिवस उत्तमाचे जरी आपण घालवले ना तरी मनासोय विश्रांती आणि समाधान. परंतु आपल्यामुळे आपल्या आईवडिलांना दोष लागता कामा नये. आपल्या आईवडिलांचं बघा प्रत्यक्षपणे मान खाली जाऊ नये यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. जय जय रघुवीर समर्थ.